म्हणता येणार नाही. अधिकाऱ्यांबद्दल आपण काय भाषा वापरता याचा विचार करा. माझा नेता सुशिक्षित आहे तर नुसता सुशिक्षित नाही तर सुसंस्कारित. आज फलटण तालुक्यात एक मोठी घटना घडली आहे. श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बहुचर्चित असणाऱ्या निवडणुकीमध्ये आज कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळावा, कारखान्यामध्ये पारदर्शकपणे निवडणूक पार पाडावी म्हणून कलेक्टर भोसले साहेबांच्या प्रयत्नांना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली आज यश मिळालं असून आज या कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक झालेली आहे. प्रांत अधिकारी साहेबांची याच्यावर प्रशासक म्हणून मॅडमची नेमणूक झालेली आहे. वास्तविक पाहता ही नेमणूक झाल्यानंतर काही जणांना आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता व्हॉट्सअप स्टेटस चालू होतील, कोणाला बोलता येत नसेल तर आता बोलायला माणूस नसेल तर स्वतः स्टेटस घेतील, स्वतः काही जण उरावर बसायची भाषा सुद्धा वापरतील. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, चिडू नका, कर्म रिटर्न्स हे लक्षात घ्या. तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा, प्रशासकाला सहकार्य करा आणि पारदर्शकपणे ही निवडणूक पार पडेल, सभासदांना त्यांच्या मताचा अधिकार मिळेल आणि हा कारखाना सभासदांच्या मालकीचा होईल. यासाठी खासदार साहेब जे प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांना तुम्हीही साथ द्या आणि या प्रक्रियेमध्ये लोकशाही मार्गाने सहभागी व्हा. यश अपयश जनता ठरवेल, सभासद ठरवेल. आपण जे म्हणता ना आम्हाला की आमचा डिप्लोमा बिघडलेल्या यंत्रणा दुरुस्त करण्याचा आहे, मिक्सर दुरुस्त करण्याचा, टी व्ही दुरुस्त, यंत्र दुरुस्त करण्याचा आहे, तर तुमची माहिती चुकीची. आमचा डिप्लोमा ह्या यंत्र बिघडलेली यंत्र दुरुस्त करण्यासाठी नाहीये. आमचा डिप्लोमा हा या तालुक्यात बिघडलेल्या माणसांना दुरुस्त करण्यासाठीच आहे. आपण जर बघायला गेलं तर एक एक डोक्याचा स्क्रू येतो त्याला स्क्रूड्रायव्हर येतो, एक चार डोक्याचा स्क्रू येतो त्याला स्क्रूड्रायव्हर चार डोक्याचा येतो. पण आमचा जो स्क्रूड्रायव्हर आहे ना, असं करता तो तो स्क्रूड्रायव्हर बिघडलेल्या माणसाला दुरुस्त करणारा स्क्रूड्रायव्हर आहे, हे लक्षात ठेवा. त्या स्क्रूड्रायव्हरनी या तालुक्याची विकासाची घडी परत बसवण्यासाठी आम्ही सगळे जे बिघडलेले स्क्रू आहेत ते स्क्रू अप करण्याचा प्रयत्न करणार आणि करणारच आहे. आणि प्रशासकाला चिडता कशाला? आमची प्रशासकावर कधीच दादागिरी नव्हती. एल क्यू को म्हणणारे तुम्ही आहात. ज्या सीओला तुम्ही नंदीबैल म्हणताय ना, त्या सीओला तुम्ही मी एल क्यू करील म्हणून जाहीरपणे धमकी दिलात. ह्याला दादागिरी नाही म्हणायचं. डीवाय एस पी रेंजच्या अधिकाऱ्याला जाड्या म्हण, त्याच्यात बॉडी शेविंगवरनं बोल, ह्याला काय म्हणायचं? ही कुठली संस्कृती?
दोन प्रकारची माणसं असतात, एक कागद्याने फक्त शिक्षित असतात, एक विचाराने शिक्षित असतात. आम्ही आमचे नेते हे विचाराने शिक्षित आहोत. तुम्ही जे आहात ना ते फक्त कागदावर शिकलेले आहात, त्याला सुशिक्षित सुसंस्कृत म्हणता येणार नाही. अधिकाऱ्यांबद्दल आपण काय भाषा वापरता याचा विचार करा. माझा नेता सुशिक्षित आहे तर नुसता सुशिक्षित नाही तर सुसंस्कारित आहे. त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर संस्कार केलेत. त्यामुळं आपण माझ्या नेत्यावर बोलताना थोडं तारतम्य बाळगा. मला कल्पना आहे ह्या वयात आपल्याला त्रास होतोय, आपल्याला ह्या वयात त्रास झाला नाही पाहिजे होता ह्याचीही कल्पना आहे. पण जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे. जनतेने घेतलेला निर्णय हा सर्वश्रेष्ठ निर्णय. जनता जे ठरवल तेच घडणार आहे. आता राजा ठरवल आणि प्रजा ऐकल असं राहिलेलं नाही. आता प्रजा ठरवल आणि राजाला ऐकावं लागणार आहे. एक सत्ता गेली तर तुम्ही तिळतिळ पापडसारखं तळमळताय, हे योग्य नाही. आपण एल एल एम आहात, आपल्या उच्च विजू जे आपण जे शिक शिक्षण केलेलं आहात त्या शिक्षणाचा वापर आपण आपल्या सत्सद्बुद्धीला वापरून या तालुक्याच्या विकासासाठी करावा अशी मी आपणाला विनंती करतो. यापेक्षा पुढे जाऊन असं म्हणेल, सभासदांच्या मालकीचा कारखाना होत असेल तर आपल्या पोटात दुखायचं कारण नाही. वास्तविक पाहता मालोजी राजांनी हा किंवा शिवाजी राजांनी हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहावा म्हणून काम केलं. आपण जे म्हणता ना आमच्या घराने त्या कारखान्यात काय केलं, आपण कोल्हापूरला कुणाला गरम पाणी नेऊन देत होता, लाकडं हिथं हिथनं तिथं का जात होती याचाही वापर करायची वेळ आली तर केलं जाईल, याचंही भान ठेवा. आपल्याकडे सत्ता आल्यानंतर कारखान्याला ऊस असताना सगळं असताना आपण कारखाना म्हणता दुसऱ्याला चालवायला दिला, ही आपली मरगुणकी. आपण म्हणता की आम्ही संस्था काय काढल्या, अहो तुम्ही काय काढल्या सांगा. आम्ही आमच्या संस्था काढल्याच, स्वराज पत संस्थाच काढली तर ती चालवली, स्वराज दूध डेअरी चालवली, राजकीय व्यापासाठी म्हणून ती दूध डेअरीचा व्याप कमी केला, खंडाळ्यामध्ये इंडस्ट्री उभी केली. तुम्ही काय केलं, जो दूध संघ चालू होता, ज्याला दूध येत होतं तो दूध संघ बंद पाडलात, खरेदी विक्री संघ विकून खाल्लात, कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला. आपल्या वाडवडिलांनी उभं केलेलं विश्व दुसऱ्याला चालवू देताना स्वतःला जनाची नाही मनाची बाळगायची होती. एवढंच मी ह्या निमित्ताने म्हणेन, येणाऱ्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये, येणाऱ्या सगळ्यामध्ये प्रत्येक मुद्द्यावर उहापोह केला जाणार आहे. आपल्याला निश्चितपणे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. विश्वासराव भोसले सारख्या सनदी माजी सनदी अधिकाऱ्यांबद्दल बोलताना आपण काय बोलता? जर तुम्हाला माहिती होतं एखाद्या महिलेने तुमच्याकडे फोन केला, आपण एल एल एम होता, आपल्याला बुद्धी दिली देवानी, कायद्याचं ज्ञान आहे आपल्याला, आपण त्याच वेळेस त्या महिलेला मार्गदर्शन करून पोलीस कंप्लेंट का केली नाही? आता कशाला काढतात चुकीच्या गोष्टी बोलल्याबद्दल? जे घडलंच नाही ते मनाने कशाला सांगता? आणि हिंमत असेल तर आजही कंप्लेंट दाखल करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यात.
आदरणीय शिवरूपराजांबद्दल आपली जे वक्तव्य आहेत आपल्याला शोभतात का? आपण काय बोलता? त्यांच्या जिनिंगबद्दल बोलता. अहो, आपण कारखाना काय केला, आपण दूध संघ काय केला, खरेदी विक्री संघ काय केला, ह्याची उत्तरं द्या. आम्ही जिथं कापूसच नाही तर ते जिनिंग चालेल कसं, याचाही उत्तर आपल्याला मिळेल. मी या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा जनतेला आव्हान करेल, अत्यंत डोळस नेतृत्व असलेल्या रणजितदादांवर विश्वास ठेवून आपण सत्ता दिली, त्या सत्तेचा प्रत्येक क्षण आणि क्षण वापर हा जनतेसाठी केला जाईल. सर्वांनी दिलेल्या या सत्तेबद्दल आम्ही कायम ऋणी आहोत आणि वापर जो आहे तो सर्वसामान्यांना केंद्रबंद ठेवूनच आम्ही केला जाईल. या निमित्ताने कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे सभासद मयत आहेत त्यांची नोंद होऊन त्यांच्या वारसांनी हक्कां वारसांनी अर्ज करावेत, म्हणजे त्यांना हक्क मतदानाचा मिळवून देता येईल, हेच मी या निमित्ताने आपल्याला सांगेल. आणि पुन्हा एकदा धन्यवाद.